बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी लाखो अनुयायी चैत्यभूमीवर. इंदू मिलच्या हस्तांतरणाच्या घोषणेनं आंबेडकरी जनतेमध्ये चैतन्य. इंदू मिलच्या जागेचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका, अजित पवार यांचा काँग्रेससह आंबेडकरी नेत्यांना टोला. राज्यात एफडीआय लागू करण्यापूर्वी समन्वय समितीशी चर्चा करा, अजित पवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. लोकसभेनंतर आता राज्यसभेत एफडीआयवर सरकारची अग्निपरीक्षा. आजपासून चर्चेला सुरुवात, उद्या मतदान. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज छप्पन्नावा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्तानं बाबासाहेबांचे लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल झालेत. चैत्यभूमीवर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी लाखो अनुयायांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. अनुयायांची गर्दी पाहता दादर परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. त्याचबरोबर वाहतुकीमध्ये काही प्रमाणात बदल करण्यात आलाय. बाबासाहेबांच्या स्मारकासाठी इंदू मिलच्या जागेवरून श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नका, असा सल्ला राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. चैत्यभूमीवर आज बाबासाहेबांना अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. बाबासाहेबांच्या स्मारकासाठी सर्वच राजकीय पक्षांनी जीवाचं रान केलं, त्यामुळे कोणत्याही एकाला श्रेय देणं योग्य नाही, असं पवार यांनी म्हटलंय. राज्यात एफडीआय लागू करण्यापूर्वी समन्वय समितीची बैठक घ्या, त्यानंतरच एफडीआय लागू करण्याबाबत निर्णय घ्या, अशी ताकीद राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांना केली आहे. लोकसभेत बुधवारी एफडीआयला मंजुरी मिळाली आहे. लोकसभेत बाजी मारल्यानंतर एफडीआयच्या मुद्द्यावर आता सरकारची राज्यसभेत अग्निपरीक्षा होणार आहे, कारण आजपासून राज्यसभेत एफडीआयवर चर्चेला सुरुवात होईल. आज आणि उद्या असे दोन दिवस चर्चा झाल्यानंतर राज्यसभेत एफडीआयवर मतदान होणार आहे. लोकसभेत सपा आणि बसपाने वॉकआउट करून सरकारला तारलं खरं, पण राज्यसभेतही या दोन्ही पक्षांनी हाच पवित्रा घेतला तर सरकार अडचणीत येऊ शकतं.